एकदम मोकळा आणि दाणेदार असा फ्राईड राईस जो की आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊन नेहमीच खातो, पण या पद्धतीने जर तुम्ही घरी बनवला ना तर माझी गॅरंटी आहे तुम्ही परत कधीच रेस्टॉरंटमध्ये जाणार नाही खाण्यासाठी, घरीच बनवाल. तर त्यासाठी ते काय केलं आहे मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर या वाटीने जो आहे दीड वाटी मी तांदूळ घेतलेला आहे आणि चार ते पाच पाण्याने स्वच्छ वॉश करून घेतलेला आहे आणि पंधरा ते वीस मिनटं सोकसुद्धा करून घेतलेला आहे. तर त्यावरचं जे शिल्लक पाणी राहिलेलं होतं ना ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण याला थोडं तांदळाला शिजून घेऊया. तर तांदूळ किती शिजवायचा आहे तर ऐंशीच टक्के आपल्याला तांदूळ शिजवायचा आहे. त्यासाठी ते काय केलं मी ज्या वाटीने तांदूळ घेतले ना त्या वाटीनेच मी सहा वाटी पाच ते सहा वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ग्लासने म्हणाल तर अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घातलं आणि एक चमचा तेल घातलं. मिठाने काय होतं भाताला व्यवस्थित मीठ लागेल आणि कणाकणापर्यंत मीठसुद्धा जाईल आणि तेलाने काय होईल तांदूळ जो आहे आपला एकामेकाला चिकटणार नाही, एकदम मोकळा मोकळा दाणा दाणा होईल. त्यानंतर तांदूळ घालून घेतला आणि चमच्याच्या साहाय्याने असं फिरवून घेतलं व्यवस्थित. आता आधीमध्ये थोडंसं फिरवायचं आहे, अजिबातच सोडून द्यायचं नाही. ऐंशीच टक्के आपल्याला तांदूळ शिजवायचा आहे. तर या पद्धतीने आता तुम्ही म्हणाल तांदूळ तर पाण्यामध्ये अगोदर शिजवून घ्यायचं आहे, मग पाण्याचं माप घेण्याची काय गरज. पण ज्यावेळेस काय होतं आपण एक्स्ट्रा राहिलेलं पाणी जे आहे ते टाकून देतो ना, तर त्यामध्ये जे भातामधले आपल्या तांदूळामधले जे जीवनसत्व वगैरे असतात ते निघून जातात. तर त्याचंच हे कारण आहे की आपण जर पाणी प्रमाणात घेतलं तर आपल्याला ते शिल्लक राहिलेलं पाणी टाकून देण्याची गरज पडणार नाही. आणि थोडंसं शिल्लक राहिलं थोडंसं गेलं तर काही फरक नाही पडत, पण खूप जास्त जायला नको म्हणून मी प्रमाण सांगितलेलं आहे. तर हे बघा इकडं मी ऐंशीच टक्के तांदूळ शिजून घेणार आहे, कारण आपण ज्यावेळेस फ्राईड राईस बनवणार आहोत त्यावेळेस वीस टक्के तांदूळ त्यामध्ये शिजला जातो, त्यामुळे इकडे ऐंशीच टक्के तांदूळ शिजवायचा. आणि तुम्ही पाहू शकता पाणीसुद्धा अजिबात शिल्लक नाही राहिलेलं आहे, एकदम व्यवस्थित पाण्याचं प्रमाण झालेलं आहे आणि तांदूळसुद्धा मोकळा मोकळा तयार झालेला आहे. आपण जे एक चमचा तेल घातलं होतं ना त्यामुळं तांदूळ अजिबात एकामेकाला चिकटला नव्हता. तर इकडे मी एक जाळी घेतली, एक ताट घेतलं आणि ताटवर जे आहे चाळणी ठेवलेले आहे, म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी राहिलेलं असेल थोडंफार ते सुद्धा निघून जायला हवं. याने काय होईल आपला तांदूळ मोकळा राहील आणि अजिबात चिकट होणार नाही. तर इकडे काही भाज्यासुद्धा कट करून घेतल्या होत्या. एक मीडियम साईजचा कांदा घेतला, मीडियम साईजची शिमला मिरची, दोन ते तीन मिरच्या, त्यानंतर दोन ते तीन चमचे कोबी घेतली कट करून आणि एक ते दोन गाजर घेतले. तर इकडे जे आहे पाच ते सात लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ठेचून घेतलेल्या होत्या. आता आपल्याला जे फ्राईड राईस आहे हाय फ्लेमवर करायचे आहे, गॅसची फ्लेम हाय ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं, त्यानंतर लसूण घातलं, लसूण छान तळून निघाला की दोन ते तीन मिरच्याचे काप जे आहेत ते घालून घेतले. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या जे आहेत ते घालून घेतल्या, कांदा घातला आणि इकडे आता कांदा थोडा एक ते दोन मिनटं छान फ्राय करून घेतला. त्यानंतर शिमला मिरची आणि गाजरचे जे आपण तुकडे केले होते ते सुद्धा घातले, ते सुद्धा एक ते दोन मिनटं जे आहेत छान फ्राय करून घ्यायचे आहे. त्यातले जे आहे थोडंसं कडकपणा भाज्यामध्ये राहायला हवं, खूप अशा नरम भाज्या होईल इतकं अजिबात फ्राय नाही करायचं. त्यानंतर कोबी घातली आणि कोबी घातल्यावर लगेच मी यामध्ये एक चमचा मिरेपूड घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातली. काश्मीरी मिरची पावडरने काय होईल, कलर छान येईल आणि मिरेपूडनी टेस्ट आणखी वाढेल, त्यामुळं दोन्ही घातलेलं आहे. त्यानंतर हे जे आहे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये काही सॉसेस घालूया. तर एक ते दीड चमचा मी सोया सॉस घेतलेला आहे, खूप जास्त अजिबात नाही घ्यायचा. त्यानंतर एक ते दीड चमचा रेड चिली सॉससुद्धा घालून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम हायच आहे, फास्ट फास्ट करायचं. अगोदरच जे आहे सगळं साहित्य काढून ठेवलं ना की आपल्याला पटकन करण्याला सोपं जातं, कारण चायनीज कुठलंही असलं तरी ते हाय फ्लेमवर केल्यावर एक वेगळीच टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये मी आपला जो तांदूळ थंड झालेला होता तो घातलेला आहे. तर या पद्धतीने तांदूळसुद्धा घालून घेतला आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर घातली. आता कोथिंबीर यासाठी घातली की माझ्याकडे जे आहे कांद्याची पात अवेलेबल नव्हती, त्यामुळं तुमच्याकडे कांदा पात अवेलेबल असेल तर ती बारीक करून घाला, कारण कुठल्याही चायनीजमध्ये कांद्याची पात हवीच. त्यानंतर हलक्या हाताने जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप रफली अजिबात मिक्स नाही करायचं. खूप रफली मिक्स केलं तर जे आहे तांदूळाचे तुकडे होतील, त्यामुळं हलक्या हाताने जे आहे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्या घरात सकाळचा राहिलेला भात शिल्लक असेल तर तुम्ही असं असं जे फ्राईड राईस पद्धतीने करून खाल्लं ना तरीसुद्धा चांगलं लागेल, असं काही नाही, व्यवस्थित. त्यानंतर या हे मिक्स करून घेतलं या पद्धतीने, तुम्ही पाहू शकता त्यामध्ये मस्त आपल्या भाज्या दिसून येत आहे. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर जी आपण घातलेली आहे त्याचासुद्धा कलर छान आलेला आहे. आणि हे बघा आपले फ्राईड राईस इकडं तयार झालेले आहे. सॉसेससुद्धा छान असे मिक्स झालेलं आहे आणि एकदम मोकळा मोकळा दाना दाना. अशा पद्धतीने तुम्ही जर फ्राईड राईस घरीच बनवले ना तर माझी गॅरंटी आहे कोणीही बाहेर किंवा रेस्टॉरंटमध्ये कुठेही खायला जाणार नाही, नेहमी घरीच खायची मागणी करेल. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही फ्राईड राईस नक्की बनवा. तर हे बघा इकडं मस्त असे त्यामध्ये छान अशा कलरफुल भाज्या दिसत आहे. त्यानंतर मिरचीचासुद्धा कलर आलेला आहे आणि टेस्टसुद्धा अप्रतिम झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा घरच्या घरी फ्राईड राईस. आणि जर तुमच्याकडं जसं की मी म्हणाले शिल्लक राहिलेलं भातसुद्धा अशा पद्धतीने करून खाल्लं ना तोही खूप टेस्टी लागतो. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब.